काही लोकांना सवय असते की त्यांना उशी डोक्याखाली घेतल्याशिवाय झोपच येत नाही. झोपताना उशी घेणे की नाही याबाबत अनेकांचं मत वेगवेगळं आहे. आज आपण याबाबतच्या खास गोष्टी जाणून घेणार आहोत. एका रिपोर्टनुसार ज्या लोकांना पोटावर झोपायला आवडते त्यांच्यासाठी उशी न घेता झोपणे फायदेशीर ठरू शकते. तसेच तज्ज्ञ सांगतात की उशीचा वापर केल्याने आपली मान आणि पाठीच्या मणक्याचा तणाव वाढतो, त्यामुळे अनेकदा मानेचा त्रास व्हायला लागतो. त्यामुळे उशी न वापरणे हा चांगला पर्याय ठरू शकतो. पण पाठीवर आणि कुशीवर झोपणाऱ्यांना योग्य पाठीचा कणा राखण्यासाठी काही प्रमाणात आधाराची आवश्यकता असते. तज्ज्ञांच्या सल्ल्याने उशी वापरणे किंवा उशीचा वापर हळूहळू टाळणे योग्य राहील. उशी डोक्याखाली घेऊन झोपल्याने अनेकदा काही लोकांना थकवा जाणवतो. याचा अर्थ तुमची चांगली आणि पुरेशी झोप होत नाहीये. जेव्हा एखादी व्यक्ती उशीचा वापर न करता झोपली तर त्याची चांगली झोप होऊ शकते. तसेच इतरही काही समस्या दूर होतात. झोप पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्कीच फ्रेश वाटतं. त्यामुळे उशीशिवाय झोपण्याचा सल्ला अनेकदा दिला जातो.